RTEमध्ये खोटा रहिवासी पुरावा देऊन RTE प्रवेश मिळवणाऱ्या 18 पालकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर काय बातमी आहे जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे खोटा रहिवासी पुरावा सादर करून RTE अंतर्गत प्रवेश मिळविल्यास संबंधित पालकांविरोधात कारवाई केली जाईल असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले होते. पालकांनी सादर केलेल्या रहिवासी प्रमाणपत्राच्या आधारे शिक्षण विभागातील अधिकारी संबंधित पत्त्यावर जाऊन चौकशी करू शकतात असेही स्पष्ट करण्यात आले होते. तरीही अनेक पालकांनी खोटी कागदपत्रे सादर करून RTE अंतर्गत प्रवेश मिळवल्याचे समोर आले आहे. त्यामुळे संबंधित पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार नेमका कुठे घडलेला आहे सविस्तर जाणून घेऊया. RTE प्रवेशासाठी खोटा रहिवासी पुरावा सादर करून शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी पुण्यातील 18 पालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून बावधान पोलिसांकडे याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे खोटी कागदपत्रे सादर करून प्रवेश मिळविणाऱ्या पालकांना मोठा धडा शिकवला जाणार आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE online प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे, परंतु अनेक पालक खोटी कागदपत्रे सादर करून आपल्या पाल्याला RTE अंतर्गत प्रवेश मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. शिक्षण विभागाने वेळोवेळी परिपत्रक प्रसिद्ध करून बनावट कागदपत्र सादर करणाऱ्या पालकांविरोधात कार्यवाही करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. त्याचप्रमाणे खोटा रहिवासी पुरावा सादर करून RTE अंतर्गत प्रवेश मिळविल्यास संबंधित पालकांविरोधात कारवाई केली जाईल असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले होते. पालकांनी सादर केलेल्या रहिवासी प्रमाणपत्राच्या आधारे शिक्षण विभागातील अधिकारी संबंधित पत्त्यावर जाऊन चौकशी करू शकतात असे देखील स्पष्ट करण्यात आले होते. तरीही अनेक पालकांनी खोटी कागदपत्रे सादर करून RTE अंतर्गत प्रवेश मिळाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तपास करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.